नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची गुड न्यूज काय आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी सहाव्या हप्त्याचे त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना थेट हस्तांतरण. बघा, ही प्रोसेस सुरू झालेली आहे कालपासून. आता अजूनही काही बऱ्याच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले नाहीत, तर त्या शेतकऱ्यांनी काळजी करायची गरज नाही, कारण कालपासून पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत आणि ही एकतीस मार्चपर्यंत ही प्रोसेस सुरू राहणार आहे, कारण त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकायचे आहेत. त्यामुळे ही प्रोसेस तीन ते चार दिवस चालू शकते, कारण लाडक्या बहिणीची सुद्धा प्रोसेस अशी तीन ते ती चार दिवस चालत असेल, तशीच ही सुद्धा प्रोसेस तीन चार दिवस चालणार आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत एकाही हप्त्याचे पैसे आलेले नाहीत त्या शेतकऱ्यांना बारा हजार रुपये मिळणार आहेत सहा हप्त्यांचे, पहिले पाच आणि हा सहावा असे टोटल बारा हजार रुपये मिळणार आहेत. त्यामुळे त्या शेतकऱ्यांसाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. बघा, इथं खाली डिटेल दिलेले आहे. राज्यातील शेतकरी कुटुंबांना आजपासून, म्हणजे ही कालची बातमी आहे, कालपासूनच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ वितरित केला जाणार असून या अंतर्गत एकवीसशे एकोणसत्तर कोटींची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार डी बी टी संलग्न बँक सक्रिय खात्यामध्ये थेट जमा करण्यात येत आहे, असं यांनी मुख्यमंत्र्यांनीही सांगितलेलं आहे. तसंच यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, कृषी मंत्र्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो. बघा, येथे कृषी मंत्र्यांचं स्टेटमेंट काय बघा, राज्यातील त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची सुमारे एकवीसशे एकोणसत्तर कोटी लाभ आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात एकतीस मार्च पंचवीस पूर्वी जमा करण्यात येत आहे, अशी माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. बघा, एकतीस मार्च म्हणजे अगो अजूनही कोणाच्या आले नसतील तर ते एकतीस मार्च किंवा काही राहिले असतील तर ते एक एप्रिल दोन एप्रिलपर्यंत येऊ शकतात. कारण कसं आहे, तीस आणि एकतीस मार्च दोन्ही दिवस सुट्ट्या येत असल्यामुळे, तसं तर सुट्ट्याचा ह्या डी बी टी सी सुट्ट्याचा काही संबंध नसतो, तरीसुद्धा काही तांत्रिक अडचणी असू शकतात. त्यामुळे एकतीस मार्च किंवा एक एप्रिल दोन एप्रिलच्या आत संपूर्ण शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे कोणीही काळजी करायची गरज नाही. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासमोर संपूर्ण राज्य शासनाच्या योजना जसंच काही नवीन काही असेल अपडेट देत राहू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.